हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला डी टॅन कसं करायचं ते दाखवणार आहे. जर तुमच्या हातावर टॅनिंग आलेली असेल, हात थोडे काळवंड झालेले असतील तर अशा वेळेस तुम्ही जर डी टॅन केलं तर तुमची स्किन ही सॉफ्ट होते आणि जी डल झालेली असते ती त्वचा डल त्वचा निघून जाते आणि स्किन एकदम सॉफ्ट, मुलायम आणि सिल्की होते. आपली त्वचा सूर्यकिर सूर्यकिरणामध्ये आली तर ती प्रदूषण, धूळ यामध्ये आली तर ती काळी होते, स्किन डेड होते आणि हाताची जी त्वचा आहे ती काळी पडते. अशा वेळेस तुम्ही हाताला ब्लीच करू शकतात किंवा डिटॅन करू शकता, त्यामुळे ती तुमची हाताची जी डेड स्किन आहे ती निघून जाते. तर आज मी तुम्हाला ओझोनचं डिटॅन कसं करावं आणि याने आपली जी स्किन आहे ती किती ग्लो करते हे आपण आज पाहणार आहोत. तर तुम्ही हात बघू शकता, हे डिटॅन घेतलेलं आहे. आता हाताला आपण लावून घेणार आहोत. हाताची त्वचा आपली एकदम रुखी सुकी झालेली असते, काळी पडलेली असते. अशा वेळेस तुम्ही हाताला डिटॅन करू शकतात, त्यामुळे जी काळवंडलेली त्वचा आहे ती निघून जाते आणि स्किन आपली ग्लो करते. डिटॅन ही एक हर्बल क्रीम आहे आणि जी परत असते हातावरची डेड स्किन, ती डेड स्किन काढून टाकतो आणि त्वचा क्लीन होण्यास मदत होते. दोन ते तीन मिनिटं मसाज करायचे आहे. हातावरील जे रोम छिद्र आहे त्यांना ओपन करून क्लीन करतो आणि आपल्या त्वचेपेक्षा एक टोन ही जी क्रीम आहे ती ग्लो करते. बघा, मसाज करता करताच किती ग्लो आलेला आहे, डेड स्किन निघत आहे. हे बघा, त्वचेपेक्षा सुद्धा आपले जे हँड आहेत ते गोरे वाटत आहेत. जी हातावरची त्वचा कोरडी पडलेली असते, रुखी सुकी त्वचेची परत काढून टाकतो आणि त्वचाला परत जीवित करतो. Ozone Di tan त्वचेला नवीन जीवनदान मिळतं. एकदम अशी त्वचा आपली ग्लो करायला लागते, शाईन पण करते आणि आपली जी परत असते टॅन झालेली ती परत निघून जाते. दोन ते तीन मिनिटापर्यंत मी छान अशी मसाज करून घेतलेली आहे. आपल्याला असं हलक्या हाताने मसाज करत जायचे आहे. तीन मिनिटं झालेले आहेत. आता बघा, मसाज करून झाली आहे. स्किन पेक्षा सुद्धा हात ग्लो करत आहेत. आता आपण हे असंच दहा ते बारा मिनिटं ठेवणार आहोत, मग आपण हात क्लीन करणार आहोत. हे डिटॅन आहे ते सुकलं आहे. दहा ते बारा मिनिटं झालेले आहे, हे सुकलं आहे. आता आपण याला क्लीन करून घेऊया. छान मी हे क्लीन करून घेत आहे.
मी हे वॉश करून आलेली आहे. बघा, एकदम सुंदर असे हे क्लीन झालेलं आहे. जी डेड स्किन होती ती पूर्ण निघून गेलेली आहे आणि स्किन मध्ये शाईन आलेली आहे. चेहऱ्याच्या स्किन पेक्षा सुद्धा हाताची स्किन ही ग्लो वाटत आहे. कोणतंही एक बॉडी लोशन यूज करून घ्यायचं आहे. हाताला आपल्याला बॉडी लोशन लावून घ्यायचं आहे.